नमस्कार मित्रांनो, KBG YouTube चॅनलवर आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. खगोलशास्त्र आणि खगोलीय घटनांसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. 25 जूनला रवी गुरु अंशात्मक युती आहे. ही युती जातकाच्या कुंडलीत काय फळे देतील हे सांगतायत त्रिस्कंद ॲल्युमिनीच्या सचिव डॉक्टर किर्ती पाटील.
नमो नमः. आज आपण सूर्य आणि गुरु युती लग्न परत्वे काय फळ देते हे बघूया. तर सूर्य म्हटला तर नैसर्गिक ऊर्जेचा स्रोत आणि गुरु म्हणजे जीव. सूर्य आत्म्याचा कारक मानला गेला आहे आणि गुरु हा जीव म्हटलेला आहे. तर जीव आणि आत्मा यांचा संगम कसा राहू शकतो ह्याची आपण कल्पना करू शकतो. सूर्य हा कालपुरुष कुंडलीमध्ये लग्नामध्ये उच्चीचा आणि लग्नाचा कारक असतो. त्यानंतर गुरु हा दिग्बली असतो लग्नभावात. सूर्याचा श्लोक जर आपण नीटपणे ऐकला तर आपल्या लक्षात येईल, जपा कुसुम संकाशम काश्यपेयम महद्युतिम तमोरीम सर्व पापघ्नम प्रणतोस्मी दिवाकरम. म्हणजे जपाकुसुम म्हणजे काय, जास्वंदाच्या फुलाप्रमाणे लाल कांती असणारा सूर्य जेव्हा असतो तेव्हा तो आरोग्यदायी किरणे परावर्तित करतो आणि त्यामुळे संपूर्ण जीवसृष्टीला त्याच्यापासून मिळणारी ऊर्जा ही लाभकारी ठरते. तर असा हा सूर्य सूर्योदयाच्याच वेळी म्हणजे लग्न भावातली जी वेळ असते ती सूर्योदयाची असते, त्यामुळे त्याला उच्चीचं स्थान दिलं असावं असो. तर हा सूर्य तसं पाहिला तर राजाचा पण कारक आहे. राजाला एखादा गुरु म्हणजे ज्ञानी मार्गदर्शक जर सोबतीला मिळाला तर तो किती छान शुभ परिणाम देणारा राहील हे आपण विचार करू शकतो. तर कालपुरुष कुंडलीचा लग्नेश म्हणजे लग्नभाव म्हणजे मेष राशी, मेषेमध्ये सूर्य हा उच्चीचा आणि तो पंचमेश, तसेच गुरु हा नवमेश आणि व्ययेश म्हणून लग्नामध्ये शुभफळ देणारे राहू शकतात. महत्तम प्रमाणामध्ये त्याचं शुभफळ मिळेल. फक्त काही बाहेरील म्हणजे राजाला जसा परकीय शक्तींपासून थोडासा त्रास संभवतो काही वेळा, तशा पद्धतीचं परकीय लोकांपासून त्याला त्रास संभवू शकतो. हा आरोग्यदायी सेवा किंवा रोगनिवारण, अध्यात्म, धर्म या बाबतीत चांगला ठरू शकतो. तर अशी ही रवी आणि गुरु यांची युती या लग्नभावामध्ये फळ देईल. त्यानंतर वृषभ लग्न म्हणजे कालपुरुष कुंडलीच्या धनभावातील लग्न. धनभाव म्हटला तर सगळ्यांनाच माहिती आहे, धनाची प्राप्ती करण्यासाठी कुटुंबासाठी सर्वजण झटत असतात. तर असा हा धनभावाचा लग्नभावामध्ये प्रवेश असंही आपण म्हणू शकतो. तेवढ्या आपण खोलात जाणार नाही. तर वृषभ लग्नामध्ये चतुर्थेश सूर्य आणि अष्टमेश आणि लाभेश गुरु यांची लग्नभावामध्ये युती जी असते ती अष्टम म्हटलं तर वडिलोपार्जित काही ठेवा असतो त्यांचा सुद्धा यांना लाभ काही प्रमाणात मिळू शकतो आणि थोड्या संघर्षानंतर मात्र त्याला मिळतो, थोडा संघर्ष करावा लागतो, मित्र चांगले मिळतात. त्यानंतर मिथुन लग्नामध्ये ही युती जी असते ती तृतीयेश रवी म्हणजे उपचय भावाचा स्वामी सूर्य आणि सप्तम आणि दशम भावाचा स्वामी गुरु यांची युती लग्न भावामध्ये मिथुन राशीमध्ये ही चांगल्या प्रमाणात अशुभत्व दूर करणारी राहू शकते. फक्त मार्केश आणि बाधकेश गुरु असल्यामुळे सप्तमेश तो काही प्रमाणात न्यूनता आणतो, म्हणजे भागीदारीचे व्यवसाय किंवा प्रस्तुतीकरण ज्याला आपण आजकाल प्रेझेंटेशन म्हणतो त्या बाबतीमध्ये थोडंसं न्यूनत्व किंवा त्रास असंही आपण म्हणू शकतो. अधिकार प्राप्तीमध्ये सुद्धा अशा लोकांना थोडासा संघर्ष करावा लागतो. त्यानंतर आहे कर्क लग्न. कर्क लग्नामध्ये उच्च लग्न आहे, गुरुच्या उच्चीच्या राशीचं लग्न आहे. धनेश सूर्य आणि षष्ठेश आणि भाग्येश गुरु तर ह्यांचा संगम लग्न भावामध्ये आपल्याला बघायला मिळतो. तर हा धनेश सूर्य त्याच्या स्वतःच्या व्ययामध्ये आला तर परकीय गोष्टींपासून किंवा थोडासा आपण म्हणू शकतो की काही त्यांना कर्ज घेण्यापासून किंवा आणखी काही अशा बाबींपासून थोडासा त्यांना अशा बाबी दर्शविल्या जातात त्यांच्यासाठी. आणि त्यानंतर षष्ठेश हा म्हणजे कॉम्पिटिशन, आजकालच्या युगामध्ये स्पर्धा परीक्षांना सुद्धा त्यांना उत्तीर्ण होणं किंवा त्यांच्या बाबत रुची असणं असाही. आणि भाग्य म्हटलं तर धर्म आणि लीगल जे कायदेशीर असतं त्यांचा सर्वांचा लाभ याला होऊ शकतो. आरोग्याच्या बाबतीत थोडाफार तो तक्रारींवर विजय मिळवू शकतो. सिंह लग्न. सिंह लग्नामध्ये लग्नेश सूर्य आणि त्याच्या सोबतीला पंचमेश आणि अष्टमेश गुरु तो लग्नामध्ये यांची युती म्हटली तर ह्या तीन भावांचा विचार करावा लागतो. आणि पंचमेश आणि अष्टमेश गुरु लग्नामध्ये म्हणजे बुद्धी आणि सखोल ज्ञान किंवा वडिलोपार्जित पुन्हा आपण म्हणू शकतो की त्यांना काही ठेवा असतो तो नक्कीच मिळू शकतो. त्यानंतर सूर्याची सोबत म्हणजे शिस्त आणि नेतृत्व हे सुद्धा गुण आढळून येतात. त्यानंतर कन्या लग्न. कन्या लग्नामध्ये व्ययेश सूर्य असतो आणि तो लग्नामध्ये म्हणजे स्वतःच्या धनभावात आला. त्यानंतर तो गुरु जो आहे तो चतुर्थेश आणि सप्तमेश म्हणून लग्नामध्ये तसा तो मार्केश बाधकेश सुद्धा असतो. त्यामुळे त्याचं फळ थोडंसं आरोग्याच्या बाबतीत न्यूनता, तक्रारी असं देऊ शकतो. त्याचप्रमाणे विदेशी संबंधांची रुची दर्शवतो सूर्यामुळे. आणि लग्नामध्ये प्रशासकीय आपण म्हणू शकतो त्या सुद्धा कार्यामध्ये त्याला रुची असते किंवा तो एक शिस्तबद्ध व्यक्ती म्हणू शकतो, अतिशय चिकित्सा करणारा. त्यानंतर तूळ लग्न. तूळ लग्नामध्ये आपला सूर्य म्हणजे लाभेश असतो, तसा तो चरलग्नाला बाधकेश पण असतो, परंतु जोपर्यंत बाधकेशाचा संबंध अष्टमेशाशी, 22व्या द्रेष्काणाशी किंवा 64व्या नवमांशाशी येत नाही तोपर्यंत तो वाईट ठरत नाही. तर हा लाभेश सूर्य लग्नामध्ये तसाही चांगला मानला जातो, कारण उपचय भावाचा स्वामी असतो आणि तो कारक भावामध्ये आहे, त्यामुळे आरोग्याला तो त्रास देऊ नाही शकत, थोडंसं म्हणजे अशुभत्व कमी करणारा राहू शकतो. त्यानंतर षष्ठेश आणि तृतीयेश गुरु हा त्यांना थोडंसं आरोग्यासंबंधित ज्या गोष्टी असतात, आरोग्य विभाग म्हणू शकतो त्याच्याशी संबंधाने किंवा आपण म्हणू शकतो आणखी की काही बाबतीत ज्ञानाच्या संबंधाने यांना अतिशय चांगले परिणाम मिळू शकतात. तूळ लग्नामध्ये सूर्य नीच राशीमध्ये असतो, परंतु नीच राशीमध्ये असला तरी तो संतुलन दर्शवतो. तो आरोग्याच्या बाबतीत थोडासा जागरूक असतो आणि म्हणून संतुलित आहार घेण्याची वृत्ती तूळ लग्नाच्या लोकांची दिसून येते. आणि त्याबरोबर गुरु सुद्धा त्याचं मार्गदर्शन करणारा गुरु, कारण षष्ठेश आणि तृतीयेश असल्यामुळे तशा प्रकारे त्याला मार्गदर्शन मिळतं आपल्या आरोग्याच्या वृद्धीसाठी आणि चांगल्यासाठी. त्यानंतर वृश्चिक लग्न.
वृश्चिक लग्नामध्ये सूर्य जो आहे तो दशमेश असतो आणि गुरु आहे तो द्वितीयेश आणि पंचमेश. तर असे लोक, ह्या युतीचे लोक जे असतात, तर ह्या तीन भावांचा विचार केला तर अधिकार प्राप्तीसाठी हे चांगले योग असतात. आणि त्यानंतर आपण म्हणू शकतो की द्वितीयेश जो आहे धनप्राप्तीसाठी पण आपण चांगला मानतो. त्यानंतर आणखी आपण काही गोष्टींचा विचार केला तर एकंदरीत ज्येष्ठ पदाला पोहोचणारे असे वृश्चिक लग्नाचे लोक रवी आणि गुरुच्या मदतीने आपण म्हणू शकतो. त्यानंतर धनुलग्न. धनुलग्न म्हणजे गुरुच्या मूल त्रिकोण राशीचं स्वराशीचं लग्न आणि अशा लग्नामध्ये गुरु जो आहे तो हंस योग राजयोगाची निर्मिती करतो. त्याचप्रमाणे तो चतुर्थेश आणि लग्नेश म्हणून येथे शुभ ठरू शकतो, कारण तो सूर्याच्या सहवासात असतो. सूर्य जरी त्याचा धनु लग्नाचा भाग्येश आहे तरी भाग्येशासोबत हे दोघांची यांची युती छान आपण म्हणू शकतो की त्याला चांगलं शुभत्व प्रदान करणारी असू शकते, कारण राजयोग जो असतो तो कर्माच्या बाबतीत, कार्यक्षेत्राच्या बाबतीत चांगली फळे देऊ शकतो. थोडासा पोटाचा त्रास जर इतर कुयोग असले तर वाढवू शकतो. मकर लग्न. मकर लग्नामध्ये आपला सूर्य जो आहे तो अष्टमेश असतो, परंतु अष्टमेशाचा सूर्याला दोष नसल्यामुळे तो अष्टमेश लग्नामध्ये स्वास्थ्याच्या बाबतीत अशुभत्व जे काही असेल ते कमी करणारा ठरेल. आणि व्ययेश आणि तृतीयेश गुरु हा लग्नामध्ये तसं पाहिलं तर व्ययेश जो असतो तो आपल्या दुसऱ्या राशीची फळे अधिक प्रमाणात देतो, म्हणून तो तृतीय भावामध्ये त्याची गुरुची दुसरी राशी येते. म्हणून हा संवाद साधणे, जाहिरात विभाग किंवा इतर काही आपले कम्युनिकेशन म्हणू शकतो, त्या बाबतीतलं कार्यक्षेत्र दर्शवितं. त्याचप्रमाणे व्ययाशी संबंध, विदेशी संबंध, दूरचा संबंध, अध्यात्माशी सुद्धा आपण संबंध त्याचा बघू शकतो. म्हणजे गूढशास्त्र किंवा गोपनीयता असणाऱ्या काही गोष्टींचा आणि ह्या सर्व कारकत्वांचा त्याच्या कार्यक्षेत्राशी आपण संबंध जोडू शकतो. त्यानंतर कुंभ लग्न. कुंभ लग्नामध्ये सप्तमेश सूर्य आणि द्वितीयेश आणि लाभेश हा गुरु असतो. तर द्वितीयेश आणि लाभेश म्हटलं तर हा चांगला धनयोग म्हणू शकतो. द्वितीयेश लाभेश हा लग्नामध्ये चांगल्या प्रकारची धनप्राप्ती. आणि त्यानंतर सप्तमेश सूर्य, तर सप्तमेश सूर्य लग्नामध्ये तर हा प्रस्तुतीकरणावर जास्त भर देणारा असं आपण म्हणू शकतो. अशा लोकांना स्टेजवर जास्त करून काही कला प्रदर्शन इत्यादी असलं तर ते प्रामुख्याने पुढे येऊन करत असतात. त्यानंतर येतं मीन लग्न. मीन लग्नात सुद्धा हंस योगाची निर्मिती होते, हंस राजयोग. आणि मीन लग्नाला आपला सूर्य जो असतो तो षष्ठेश असतो आणि षष्ठेश सोबत लग्नेश आणि त्याचा दशमेश हा मीन लग्नाला लग्नेश आणि लग्नेश, षष्ठेश आणि दशमेश अशी यांची युती असते. असा संबंध, अशा तीन स्थानांचा संबंध यांच्याशी येतो. म्हणजे लग्न म्हणजे व्यक्तिमत्व आणि व्यक्तिमत्वामध्ये मानसन्मान आणि आध्यात्मिकता, थोडे सामंजस्य, मोक्षप्राप्तीचा आपल्याला म्हणजे समाधानकारक इच्छापूर्ती करवून घेण्यासाठी पूर्ण समाधानाचा असा अट्टहास म्हणू शकतो या मीन लग्नाला असतो. आणि त्यानंतर त्याच्या मीन लग्न म्हणजे हंसयोगाची जी आपण म्हटलंय ती प्रचिती देणारा राहू शकतो, कारण अंतिम ध्येय जे असतं ते प्राप्त करण्यासाठी यांना अतिशय चांगल्या संधी प्राप्त होतात. आणि त्यांचा ज्या आपल्या स्पर्धा असतात किंवा शत्रू पण असतात ते सुद्धा त्यांच्याकडे येऊन नतमस्तक होण्याचे सुद्धा शुभत्व त्यांना प्राप्त होऊन जाते. तर अशा प्रकारे आपण हे 12 लग्न कशा प्रकारे रवी आणि सूर्य, रवी आणि गुरु यांच्या युतीचं फळ देऊ शकतात हे स्थूल मानाने बघितलं. आता हे स्थूल मानाने बघितल्यावर असंच होईल असं संपूर्ण प्रमाणात आपण म्हणू शकत नाही. त्यामुळे त्यांना नक्षत्र, इतर पंचांगाची 5 अंगे, तिथी, वार, नक्षत्र, योग, करण हे सगळं बघायला हवं आणि नक्षत्रांचे चरण सुद्धा त्या विचारात घ्यायला हवेत. वर्ग कुंडल्यांचा त्या त्या संबंधाने अध्ययन करण्यासाठी त्या त्या संबंधाचा आपण विचार करायला हवा, तरच आपल्या फलादेशामध्ये सटीकता येऊ शकते. धन्यवाद.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे आपल्याला नोटिफिकेशन्स मिळतील. धन्यवाद.